हॅलो एव्हरीवन, सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आज आहे हनुमान जयंती. तुम्हाला सगळ्यांना हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही चाललो आहे देवीच्या दर्शनाला, तर तुम्ही पण आमच्याबरोबर चला. चला तर आपण निघूया. इथे हे दोघेही रेडी आहे निघायसाठी. आता प्रीतम गाडी काढेल आणि मग आपण पुढे निघूया. अवयूचं फेवरेट काम बटन्सला प्रेस करणं. अरे अवयू, अवयू नाही बाळा, अरे असू दे. आज आम्ही गाडी पार्किंगमध्ये ठेवली आहे, कारण आम्हाला बाहेर स्पेसच मिळाला नव्हता त्या दिवशी रिटर्न आल्यावर. पिल्या, हे बघ, हे बघ, हे बघ, यश दादा, अवयू, यश दादा. नाही बघायचं तुला? हे बघ, हे बघ, हे बघ, नाही बघायचं. बाबांची गाडी दिसली की फक्त बाबांचीच गाडी बघायची असते, नाही तुला? कसा बघतोय त्याला. आमची गाडी निघाली आहे. ये इतका वारा सुटलाय, बघा बघा कशी झाडं हलते जोरा जोरात. खूप जोरात असा वारा येऊन गेलाय. अवयू सकाळी उठला आणि थोडा वेळ नाश्ता केला, थोडा वेळ खेळला आणि परत तो झोपला. आता त्याची मस्त झोप झाली. आज तो शायदच दुपारी असं आमच्याबरोबर बाहेर जाताना झोपणार नाही, अदरवाईज त्याला वारा लागली की तो लगेच झोपतो. का तर मी बंद कर, अरे यो विसरलीच मी. ठीक आहे, काही ना. त्याला असं बाहेर निघालं की खूप असं आनंदी असतो तो. चला आपण आता निघालो आहे, आता आपण दर्शन घेऊया. आणि तिथनं जवळच डीमार्ट आहे, तर तिथनं थोडंफार सामान घेऊन घेईन मी. आरामात. आमच्या इथनं मोठ्या मोठ्या अशा गाड्या जात असतात. ते जे कॉन्क्रीटचे वगैरे गाड्या असतात ना, ते पण इथनं सतत जात असतात. आणि त्याच पुढे मग आम्ही डीमार्टला निघू. थोडंफार सामान घ्यायचं आहे घरचं आणि वेगळं वेगळं घ्यायचं, तर मला 2 ते 3 दुकानात जावं लागेल. त्यामुळे असं वाटलं की चला डीमार्टच जाऊया, तिथनं थोडंफार जे सामान घ्यायचं आहे आम्ही ते सगळं घेऊन घेऊ आणि त्यानंतर रिटर्न येऊ. पण आज मी डीमार्टचं काही शूट नाही करणार, कारण याच्यापूर्वी पण मी तुम्हाला डीमार्ट दाखवलं आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे की आम्ही वाघोलीच्या डीमार्टला जातो आणि तिथे भरपूर साऱ्या गोष्टी इझिली अवेलेबल असतात.
जय हनुमानजी. आरामात आरामात आरामात.
आम्ही इथे साईडला थांबलो कारण मला खूप जोरात भूकही लागली होती आणि तिथे मंदिरही होतं. तर मला असं लांबून वाटलं की ते देवीचं मंदिर आहे. तर मी आणि प्रीतमने डिसाईड केलं की इथे साईडला गाडी थांबवायची आणि जाऊन दर्शन घेऊन घ्यायचं. आम्हाला एक्झॅक्ट माहिती नव्हतं की देवीचं मंदिर कुठे आहे, पण आम्ही निघालेलो घरून की कुठेतरी जवळपास देवीच्या दर्शनाला जाऊया आणि त्यानंतर पुढे डीमार्टला निघूया. पण आम्ही ज्या मंदिरात गेलो ते होतं शंकरजीचं मंदिर आणि सोबतच तिथे आज शनिवार असल्यामुळे हनुमानजीचं पण म्हणजे ते मंदिर होतं आणि तिथे माणसं जात होते. तर मी थोडी अनकम्फर्टेबल झाले की हनुमानचं मंदिर आहे, मी जाऊ कसं, म्हणून मग मी अवयूला आणि प्रीतमला आत पाठवलं की तुम्ही जा आणि दर्शन घ्या, मी बाहेरूनच नमस्कार करते असं.
आरामात.
त्यानंतर अवयू आणि प्रीतम दोघंही गेले, दोघांनी नमस्कार केला आणि त्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि तिथेच एक खूप छान तुळस होती. बघा तुम्हाला पुढे दिसेलच, इतकी छान तुळस आणि ते मधोमध त्यांनी वृंदावन लावलेलं, ते मला खूपच जास्ती छान वाटलं. मला ना असं बाहेर घराच्या बाहेर जे पटांगण असतं तिथे असं मधोमध वृंदावन लावणं खूप आवडतं. कधी जर मला चान्स मिळाला माझं स्वतःचं घर असं खालचं करून घ्यायचं तर मी नक्कीच असं मध्ये कधीतरी वृंदावन लावेल. नंतर मी स्पॉन्सर्ड डोसा खाणार होती. ॲक्च्युली मला मसाला डोसाच हवा होता पण त्यांच्याकडे अवेलेबल नव्हता, तर मग मी स्पॉन्सर्ड डोसा घेतला. अवयू आणि प्रीतमने उसाचा रस पिला. आणि इथे ना आज खूप मोठं एक दुर्घटना होता होता आमची वाचली आहे. एका बाईने गाडी आणलेली आमच्या एक्झॅक्ट मागे होती आणि काय माहिती तिचा ब्रेक नाही लागला की काय झालं आणि आम्ही जिथे उभं होतो तिथे आणि त्या बाईच्या गाडीच्या मध्ये एक्झॅक्टमध्ये एक टू व्हीलर होती आणि ती बाईची गाडी चालवत होती ती फोर व्हीलर होती. आमच्या मागे जी टू व्हीलर होती त्या बाईने ती टू व्हीलर घसरत घसरत असं पुढे आणलं आणि लकीली आम्ही थोडं पुढे धावत गेलो, नाहीतर आमच्यावरच ती गाडी आली असती. नशिबाने सगळं चांगलं झालं, आम्हाला काही लागलं नाही, पण असं व्हायला नको. त्यानंतर एक मनात भीती होती सतत, म्हणजे गाडीवर बसल्यानंतरसुद्धा की गाडी व्यवस्थित चालव प्रीतम असं वगैरे मी बोलत होती, कारण एक मनात जेव्हा धगधग होत असते ना तर एक भीती लागून असते. इथे आमचा उसाचा रस पण रेडी होता. मग त्यानंतर प्रीतम आणि अवयूने उसाचा रस एन्जॉय केला छान. अवयू पण आता छान व्यवस्थित पिऊन घेतो आणि प्रीतमसुद्धा पितो उसाचा रस. उन्हाळ्यात बाहेर निघायचं म्हटलं की प्रीतमची फार चिडचिड होते. बाहेर म्हणजे असं कारच्या बाहेर किंवा घराच्या बाहेर जसं ऊन त्याला लागले तसं त्याची खूप चिडचिड होते. आणि तो मला बोलला पण की दीपिका एका चांगल्या रेस्टॉरंटमध्ये जाऊया, इथे तू का थांबवलंस मला. पण ॲक्च्युली झालं असं की मला भूक लागलेली आणि त्याचबरोबर मला माहिती होतं की आपल्याला वेळ लागणार आहे आणि डीमार्टमध्ये सुद्धा आपल्याला वेळ लागतो, मग घरी येऊन मी परत कधी जेवण करू आणि मला मळमळ व्हायला लागलं होतं, म्हणून मी थांबून थोडं काहीतरी खाऊन घेतलं आधीच.
आणि खूपदा असं नॉर्मली होतं की मी अवयूला आणि प्रीतमला नाश्ता देऊन देते, पण मी माझाच नाश्ता करायचा विसरून जाते आणि असं खूपदा माझ्याबरोबर होत असते. सो आज मी असं डिसिजन घेतलं की मी खाऊनच घेते. आणि इथे माझा स्पॉन्सर्ड डोसा आलेला आहे, बघू शकता तुम्ही, छान होता. पण मला टेस्ट नाही जमला त्याचा, म्हणजे टेस्ट असं डोस्यासारखा नव्हता, असं वाटत होतं इन्स्टंट बॅटर बनवून दिलेला आहे. आणि जी ही पांढरी चटणी असते ना, ही नॉर्मली मला वाटते कोकोनटची बनवल्या जाते, पण ही फारच वेगळी होती, अशी चिकट वाटत होती. पण ठीक आहे, आम्ही खाऊन घेतला आणि निघालो मग आम्ही पुढे. आणि त्यानंतर आम्ही इथे डीमार्ट पोचलो. आमची डीमार्टची शॉपिंगही झाली, तुम्ही बघू शकता. आणि आता आम्ही घरी जायला निघालो आहे. ॲक्च्युली असं खूप इम्पॉर्टंट सामान तर घ्यायचं नव्हतं, पण थोडेफार जे बेसिक वस्तू असतात ते घ्यायचे होते मला. त्यात मी काय काय घेतलं हे तुम्हाला मी दाखवेलच. घरी जाताना मध्येच गोकुळ पडतं, घराजवळच असतं, तर तिथनं मी लस्सी आणि थोडंसं मसाला ताक विकत घेतलं. म्हटलं घरी जाऊन थंडगार छान एन्जॉय करू आम्ही. आणि त्यानंतर ही गोकुळ आहे, इथे सगळ्या गोष्टी तुम्हाला डेअरी प्रोडक्ट्स, आईस्क्रीम, दूध, दही सगळ्या गोष्टी इझिली मिळून जाईल. आणि त्यानंतर आता आम्ही घरी जाणार आहे.
उन्हाळा असल्यामुळे ऊन तर राहणारच, बट जेव्हा असं उन्हाळ्यात झाडं मधात दिसतात तेव्हा असं थोडंसं थंडावा वाटतो आणि चांगलंही वाटतं. आता आमच्या घरापासून आम्ही थोडंच लांब आहो, पण आमच्या घराजवळ बघा डाव्या साईडला उजव्या साईडला भरपूर अशी झाडं लावली आहेत आणि छान वाटतं ते. त्यानंतर मी घरी गेली, ही लस्सी मी घेतलेली अमूलची आणि एक ऊर्जाची, आणि त्याचबरोबर मसाला ताक घेतलेला. पण पर्सनली मी तुम्हाला सांगते की अमूलच्या लस्सीला मला अजिबात टेस्ट चांगला नाही वाटला, पण ऊर्जाची जी लस्सी होती ती खूप टेस्टी होती. तर तुम्ही जर कधी लस्सी प्यायचं प्लॅन करत असाल तर तुम्ही ऊर्जाची नक्की ट्राय करा, त्याचा टेस्ट भरपूर चांगला असतो. त्यानंतर मी ताक 2 ग्लासमध्ये काढून घेतला माझ्यासाठी आणि अव्यूच्या बाबांसाठी. आणि इथे हा आम्ही एक प्लेन अव्यूसाठी आणलेला डीमार्टमधनं, त्याला आवडलेला, तो खेळत होता तिथे, त्यामुळे मी घेऊन आली. आणि बघा आता हे दोघं इथे त्या प्लेनबरोबर मज्जा करते मस्तपैकी. अव्यूला ना नवीन नवीन गोष्टी आवडत असतात, तसं नेहमीच आम्ही त्याच्यासाठी असं सगळंच घेतो असं नाही आहे, पण कधी प्रीतमला वाटलं की घ्यायचं तर आम्ही ते घेऊन घेतो. त्यानंतर इथे आम्ही दोघं मस्त आपला ताक एन्जॉय करतो आहे. आणि ते बाहेरून आल्यानंतर थंड काहीतरी असं टेस्टी मिळालं की कायच मज्जा, मस्त वाटतं ते. त्यानंतर आम्ही दोघांनी पण ताक मस्त एन्जॉय करून घेतला. मी आणि प्रीतम गप्पाच मारत होतो, तेवढ्यात मला लक्षात आलं की अरे आपल्या देवीचं दर्शन तर झालंच नाही. तर मी प्रीतमला इथे बोलत होते की मी इव्हिनिंगला जाऊन येते, देवीचं दर्शन घेऊन येते, जवळपास बघते कुठेतरी मंदिर असेल तर. पण त्यानंतर मी 2-3 ठिकाणी गेली, पण मला देवीचं मंदिर इथे जवळपास कुठेच भेटलं नाही. आणि जास्ती लांब जावं एवढा वेळ माझ्याकडे होता नाही, कारण कधीही घराच्या बाहेर पडलं की सर्वात आधी अव्यूची टेन्शन लागून असते की तो उठला तर नसेल, त्याला भूक लागली तर नसेल. आणि आता प्रीतम भरपूर थकला आहे इथे, तर तो बोलला की आता मी येणार नाही, तुला जर जायचं असेल तर तू जाऊन दर्शन घेऊन ये. आणि झालं असं की आज आहे हनुमान जयंती आणि त्या दिवशी असं असते की 5 घरांचा जोगवा मागून देवीच्या मंदिरात दर्शन घेऊन ते जोगवा तिथे चढवायचा असतो, पण आमच्याकडे असं काही करत नाही. तर मी फक्त 5 मुठी तांदूळ घरचे घेतले, देवाजवळ ठेवले आणि त्यानंतर मला ते देवीच्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊन ते तांदूळ तिथे द्यायचे होते. पण अनफॉर्च्युनेटली मला कुठेच देवीचं मंदिर मिळालं नाही. पण त्यानंतर मी डिसाईड केलं की जवळपास जे कोणतं मंदिर असेल तिथे जाईल मी आणि ते तांदूळ तिथे ठेवून देईल. आणि तसंच मग आमचं इथे गप्पा गोष्टी होत होत मी थोडंफार काही खाल्लं मी आणि प्रीतमनी, आणि त्यानंतर आम्ही सगळे तिघंही थोड्या वेळ झोप घेतली. थोड्या वेळाने उठल्या उठल्या मला लगेच लक्षात आलं की मी साबुदाणा भिजत घातलेला आणि मला साबुदाणा आलू आणि याचे साबुदाणा आलूची वड्या टाकायच्या होत्या. ॲक्च्युली मला तसं तर चकल्याच करायच्या होत्या, पण because of मला ते चकल्या जमत नव्हत्या तर मी त्याच्या वड्या घातल्या. आणि जसंच मी लगेच उठली तसं एकदम घाबरून उठली आणि मग लगेच मी त्या वड्या करायला घेतल्या. तर सगळ्यात आधी मी साबुदाणा तसं कालच भिजत घातलेला, त्यामध्ये मी 2 उकडलेले आलू घातले आणि त्याबरोबरच 2 किस करून उकडून घेतलेला आलू घातला. जो किस केलेले 2 बटाटे होते त्याला मी 50 to 70%च कुक केलं आणि तसंच मी त्यात घातलं. त्याने ना खरंच खूप छान असे फुलतात आपले जे काही वड्या आहेत आणि खरं तर खूपच टेस्टी झालेलं. मी तुम्हाला पुढे दाखवेल. वड्या टाकून झाल्यानंतर मी लगेच रेडी झाली आणि त्यानंतर मी हे अमृतेश्वर महादेव मंदिरात गेली. तर इथे थोड्या वेळानेच आरती सुरू होणार होती आणि त्याचबरोबर इथे मोठा महाप्रसादसुद्धा होता. पण मी फक्त दर्शन घेतलं आणि पुढे निघाली, कारण मला घरी लवकर जायचं होतं. अवयू आणि प्रीतम घरीच होता. आणि त्यानंतर माझ्या घराजवळ हे सुद्धा एक मंदिर आहे महादेवाचं, मी इथेच गेली. इथे मग मी दर्शन घेतलं आणि त्याबरोबरच मी थोडेफार तांदूळ जे डिसाईड करून गेलेली ते तिथे चढवले. त्यानंतर घरी येऊन मी मस्त आलू पराठा बनवला, दही जलेबी, त्याचबरोबर लस्सी, असं आम्ही सगळ्यांनी मस्त एन्जॉय केलं. पण त्या दिवशी थोडीशी माझी दगदग झाली आणि जेव्हा कधी अशी दगदग होत असते तेव्हा मी थोडीशी असं वीक फील करते आणि कधी जर जेव्हा वीक फील करते तेव्हा असं वाटतं काहीतरी छान मनासारखं खावं. आणि प्रीतमसुद्धा बोलला की ठीक आहे, तुला जे हवं तेच तू आज बनव. आणि तो बोलला की मी जलेबी ऑलरेडी खाल्ली आहे, तर मला जलेबी दही पण नको आणि लस्सी पण नको, मी सिम्पल पराठाच खाईल. तर मग मी लस्सी त्याच्याजवळून घेऊन घेतली आणि मी लगेच प्यायला घेतलं, कारण मला थोडं वीकनेस फील होत होतं आणि थंड थंड लस्सी थोडं बरं वाटते पिल्यावर, त्यामुळे मी ते आधीच पिऊन घेतलं. आणि त्याचबरोबर मी गरम गरम पराठे बनवत होती आणि प्रीतमला सर्व करत होती. तो दही दही जलेबी पण खायला नको म्हणत होता, तर ते सुद्धा मी खाल्लं, कारण कधी असं असतं की मला भूक लागून जाते, पण because of अवयू आणि प्रीतमला जेवण द्यायचं असतं त्यामुळे मी आधी जेवण करत नाही. आणि तसंच मग हळूहळू माझं पण सुरू असते. जेव्हा यांना प्रीतमचं झालं होतं ऑलमोस्ट आणि अवयूचं पण झालं होतं, त्याचबरोबर मग जेवण झालं होतं, त्याचबरोबर मग आम्ही आईस्क्रीमसुद्धा आणली होती, तीसुद्धा आम्ही एन्जॉय केली. आणि ही आजची आमची डीमार्टची शॉपिंग आहे. मी अवयूसाठी ही सिपर बॉटल घेतली, त्याचबरोबर आम्ही एअर फ्रेशनर, अवयूचा छोटा प्लेन, थोडेफार टिश्यू पेपर, मी 2 टी शर्ट्स, नॅपकिन आणि एक बेडशीट घेतली, ओडोनिल घेतलं, त्याचबरोबर डांबरच्या गोळ्या घेतल्या आणि पापड घेतले. पापड आम्हाला जेवणाबरोबर मला पर्सनली लागतात म्हणून मी कुल्फी करणार आहे त्यासाठी, म्हणून त्याचा साचा घेतला, निव्या बॉडी लोशन घेतलं आणि थोडी शेवळ्या घेतल्या. शेवळ्याचा उपमा छान वाटतो. या प्रकारे आमचा दिवस मस्त गेला.
दूध आहे तसं कालच 1 लिटर.
Bye guys.